श्रोतेहो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात स्वयंप्रज्ञ या मालिकेत आज आपण ऐकणार आहोत गान सरस्वती किशोरी आमोणकर यांच्याविषयी. वक्त्या आहेत जयश्री देसाई.
काही माणसं ही वेगळ्याच मुशीतून घडलेली असतात. जिद्द, ध्यास, समर्पण आणि प्रतिभा असा अद्भुत संगम ज्यांच्या ठाई झाला होता त्या गानसरस्वती किशोरीताई आमोणकर या त्यापैकीच एक. माझं भाग्य असं की मला माझ्या पत्रकारितेमुळे आणि त्यांचा मुलगा माझा मित्र असल्यामुळे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझाही संगीताचा थोडा अभ्यास असल्याने त्यांचा जवळून स्नेह लाभला. कारण त्यांना संगीतावरच बोलायला आवडायचं. त्यामुळे वृत्तपत्रातल्या बातम्या आणि लेख यांच्या पलीकडच्या किशोरीताई मला समजल्या. मनस्वी आणि स्वाभिमानी स्वभाव आणि कमालीची जिद्द म्हणजे किशोरीताई असं मला नेहमीच वाटत आलं. त्यांच्या आयुष्यातल्या ज्या आठवणी त्या सांगायच्या त्यामुळे कुणालाही तसंच वाटेल. संगीत त्यांच्या रक्तात होतं. त्यांच्या आई मोगुबाई कुर्डीकर या जयपूर घराण्याच्या ज्येष्ठ गायिका. त्यामुळे किशोरीताई वयाच्या तिसऱ्या वर्षापासून गायला लागल्या. पण त्यांना संगीताच्या सगळ्या प्रकारांची ओढ होती. तेव्हा त्यांच्या घरी रेडिओ नव्हता, पण त्यांना सुगम संगीत ऐकावंसं वाटायचं. त्यामुळे त्या जमिनीला कान लावून खालच्या घरातील रेडिओमधून प्रसारित होणारं सुगम संगीत ऐकायच्या. त्यांचं हे वेड बघून त्यांच्या आईने घरात रेडिओ आणला. एवढंच नव्हे तर त्यांना सुगम संगीत शिकवण्यासाठी एक शिक्षकसुद्धा नेमला. पण ते संगीत उचलणं किशोरीताईंना जमत नव्हतं. शेवटी वैतागून त्या सरांनी असं जाहीर केलं की या मुलीचा गळा म्हणजे पाटा आहे पाटा, तिला कधीच गाता येणार नाही. त्यानंतर एखाद्या मुलीने संगीताचा नाद सोडला असता, पण हार मानणं किशोरीताईंच्या स्वभावातच नव्हतं. त्यामुळे अविश्रांत मेहनत करून त्यांनी जिद्दीने त्या पाट्यासारख्या गळाला फिरतं करून दाखवलं. त्यानंतर वयाच्या पंचवीशीत त्यांचा आवाजच गेला, त्यावरही त्यांनी मात केली आणि आपल्यासारख्या करोडो लोकांना त्यांच्या गोड गळ्यातून दैवी संगीताची अनुभूती दिली. त्यांच्या अंगात खरं तर अनेक कला होत्या, मात्र त्या बोलायच्याही त्या फक्त संगीतावर. त्यांचं समर्पण इतकं होतं की तो राग साक्षात समोर उभा राहिल्याशिवाय त्यांना गाता यायचं नाही. इतकं आधी त्या रागात, त्या सुरांमध्ये स्वतःला विलीन करून घ्यायच्या. विशेष म्हणजे हे तादात्म्य किंवा परफेक्शनचा हा अट्टहास फक्त संगीताबाबत होता असं नाही, तो त्यांचा स्वभाव होता. त्यामुळे त्यांनी अगदी भाजी जरी चिरली तरी ती पट्टीने मोजून घ्यावी अशी असायची. प्रत्येक तुकडा अगदी दुसऱ्यासारखा, मिलीमीटरमध्ये सुद्धा फरक पडणार नाही. त्या रांगोळ्या सुंदर काढायच्या, स्वेटर सुंदर विणायच्या, मात्र अशा कशावरही त्यांना बोलायचं नसायचं. त्यांना खरा आनंद मिळायचा तो फक्त संगीतावरच्या चर्चेत.
संगीतावर त्यांचा विचार मांडणारं स्वरार्थ रमणी हे पुस्तक जेव्हा त्यांनी लिहिलं त्याचा किस्सा तर आणखी विलक्षण आहे. मराठी भाषा अत्यंत समृद्ध असूनही त्यांना हव्या असलेल्या आशयाचे मराठी शब्द अगदी मराठी वा संस्कृत शब्दकोश धुंडाळूनही न मिळाल्यावर त्यांनी आहे ते शब्द वापरून चालवून घेण्याऐवजी नवीन शब्द तयार करून ते तिथे वापरले आणि साहित्य विश्वाला सुद्धा अनमोल योगदान दिलं. अशी माणसं आता कुठे शोधायची? त्यांची नेहमी लिमिटेड एडिशनच का असते?
चिंतन या कार्यक्रमात स्वयंप्रज्ञ या मालिकेतलं जयश्री देसाई यांचं चौथं भाषण आत्ताच आपण ऐकलं. निर्मिती सहाय्य अंजली रोडत, सादरकर्त्या नेहा खरे.